नमस्कार मित्रांनो, पारू 14 मार्च प्रोममध्ये आदित्य आणि पारू हरीशकडे जात असतात. पारूला खूप काळजी वाटते आणि त्यामुळे तिला रडू येतं. आदित्य म्हणतो, पारू नको रडू, तू काळजी नको करू, सगळं ठीक होईल. पारू म्हणते, नाही आदित्य सर, ते अनुष्का मॅडम आणि दिशा मॅडम लय भयंकर आहे, मला नाही वाटत त्या गणेश, साई आणि हरीश सरांना सोडतील. आदित्य म्हणतो, मग आता काय करायचं? अखेर हरीशला ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं आदित्य आणि पारू तिथे पोहोचतात. ते हरीशला सगळीकडे शोधतात पण तो कुठेच नसतो. त्या दोघांना बघून दिशा हसायला लागते आणि म्हणते, पारू तू तुझ्या नवऱ्याला हरीशला घ्यायला आलीस आहे का कुठे? बघ कुठे कुठे? आदित्य म्हणतो, दिशा कुठे आहे हरीश? दिशा म्हणते, आदित्य तू पण ना, ही पारू जे सांगते तू तेच ऐकतोस. बरं चला, तुम्हाला हरीश, तो लिलीपूट आणि तो हरीशचा भाऊ पाहिजे. पण दिशा मात्र त्यामध्येही डाव खेळते. एकीकडे पारूला पाठवते, एकीकडे आदित्यला. आता पारूला आदित्यही सापडत नाही. ती आता घरी येते आणि म्हणते, दिव्याई. ती एवढी घाबरलेली असते. आईला म्हणते, पारू अगं काय झालं? पारू आत्तापर्यंत काय काय घडलं हे सगळं आईल्याला सांगते. आईला म्हणते, प्रीतम आदित्यला फोन लाव आणि स्पीकरवर टाक. आदित्य फोन उचलतो. पारू ओरडते, आदित्य सर तुम्ही पडदिशी घरी या. आईला म्हणते, आदित्य तिकडे एक मिनटंसुद्धा थांबू नकोस. तेवढ्यात एक गाडी येते आणि आदित्यला उडवते. आता आदित्यची किंचाळी सगळ्यांच्याच कानात जाते. आईला तर खालीच बसून घेते. पारू म्हणते, दिव्याई अनुष्का मॅडम. आईला म्हणते, पारू ती रूममध्ये बोलव तिला. पारू पळत जाते पण रूममध्ये कोणीच नसतं. ती सांगते, दिव्याई नाही येत अनुष्का मॅडम. आता तर आईल्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता आईल्या अनुष्काला फोन करते. अनुष्का हसत म्हणते, तू काळजी नको करू, आदित्य माझ्यासोबत आहे. आईला म्हणते, अनुष्का का केलंस असं? अनुष्का हसत म्हणते, का केलं? माझी बहीण दिशा, तिच्यासोबत तू काय केलंस? तिचं लग्न मोडलं, पोलीस बोलवले, तिला धक्के मारून हाकलून दिलं आणि मला विचारतेस का केलंस? आता नीट ऐक, मी जिथे बोलवलं त्या पत्त्यावर पोच. प्रीतम म्हणतो, आई. आईला म्हणते, मला जायलाच पाहिजे. आईला जाते पण तिच्यामागे प्रीतम आणि पारू पण निघतात. आईल्याचा पारूला फोन येतो, पारू मला जर काही झालं तर माझ्यामागे हे घर तू सांभाळशील आणि सगळ्यांना सावरशील. पारू म्हणते, दिव्याई. आईला तिथं पोहोचते तर आदित्यला बांधलेलं असतं. आता अनुष्का, आईल्या आणि दिशामध्ये बरंच काही बोलणं होतं. अनुष्का ओरडते, या आईल्याला पकडा आणि बांधा याच्या शेजारी. तेवढ्यात पारू पण तिथे पोहोचते. तिला बघून दिशा हसायला लागते. अनुष्का आणि दिशाचा बावळटपणा बघून पारू अनुष्काच्या कानाखाली मारते. दिशा म्हणते, पारू आता बघच, ह्या दोघांना तुझ्यासमोर कशी तडफडून तडफडून मारते. पण तिघींचं बोलणं चालू असताना आईला आदित्याची हळूच दोर सोडते. पारू आता दिशाला आवरायला जाते. दिशा म्हणते, अनुष्का हिला पकड.
आता आपण हिलाच जळून टाकूया. आता मात्र पारूच्या चेहऱ्यावर काहीच नसतं, कारण तिला अहिल्या आणि आदित्याला वाचवायचं असतं. दिशा काडी फेकते, पण आदित्य जातो आणि पारूला ओढतो आणि ती काडी अनुष्काच्या अंगावर पडते आणि ती पेट घेते. आता दिशाच मोठ्याने ओरडायला लागते, अनुष्का वाचवा तिला कुणीतरी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.